नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संतोष एकनाथ सावंत, राहणार मंजरथ, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथील शेतकरी असून मी यावर्षी हे खोडवा ऊसामध्ये RPS 76ची फवारणी केली. याला एक केलेली आहे आणि ह्याचा रिझल्ट मला मनासारखा भेटला आहे. याच्यामध्ये जे पिवळपणा खोडव्यामध्ये तो नाही आहे. त्याच्यामध्ये पाचट पण ठेवलेलं आहे. एकदम जबरदस्त असा कलर, फुटवा. उन्हामुळं काही दिसणार नाही. कुठं ऊस पिवळा नाही आहे, जे पिवळं पडत आहे ते नाही आहे. हा खोडवा आहे. मी तुम्हाला ह्याच्या पुढची लागण एक दाखवतो.